नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी रेसिपी बघणार आहोत. अगदी एक वाटी रवा आणि एक वाटी पोह्यापासून हा नाश्ता रेडी होतो. झटकेपट बनणारा हा असा नाश्ता आहे आणि सगळ्यांना आवडेल असा हा मेनू तयार होतो. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण 2 वाटी पाणी आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, ते पोहे आपण ह्या पाण्यामध्ये घालून घेऊया. आता फक्त ह्या पाण्याचा आपल्याला एक उकळा घ्यायचा आहे. पाण्याचा एक उकळा फक्त आपल्याला येऊन द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे. आता हे पोह्यामधलं पाणी आहे ना, हे सर्व आपण गाळून घेणार आहोत. आता हे पाणी आहे हे पोह्यामधलं काढून घेतलेलं आहे आणि गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि ते हे 15 मिनिटासाठी हे पोहे आहेत हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. पोहे आहेत ना हे मी थंड करून घेतले आहेत, फॅनवर आपण करून घ्यायचे म्हणजे लगेच थंड होतात. आता हे पोहे आहेत, एक मी मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये हे सर्व पोहे आहेत हे मी घालून घेते. आता नाश्त्यासाठी मी पोहे माझ्या म्हणजे जसं मला नाश्ता बनवायचा आहे त्या पद्धतीने मी एक मोठा वाटी पोहे घेतले होते. तुम्ही ह्याच्यापेक्षा लहान वाटीसुद्धा पोहे घेऊ शकता. आता हे पोहे थंड झाल्यानंतर ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. एक छोटा टेबलस्पून घालायची आहे. त्यानंतर आपण एक वाटी पोहे घेतले तर आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. आता मी बारीक रवा घेतला, तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा घेतला तरीसुद्धा चालेल, असं काही नाही. हा सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता ह्यामध्ये 2 चमचे दही घालते. आता हे दही आहे ना ते जास्त आंबट नाही आहे म्हणून मी जरा 3 चमचे घालते आणि जर का जास्त आंबट असेल तर तुम्ही 2च चमचे घाला. तर हे सर्व साहित्य ना मी एकत्र करणार आणि त्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आता मिक्सरला फिरवून घेताना एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला एकदम पाणीसुद्धा घालून मिक्सरला फिरवायचं नाही आहे, तर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घेऊन मी मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता एवढं जाड असा हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता सर्व हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण आहे हे मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर थोडंसं आपण चमच्याने हे फिरवून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित असं मिक्स होते. आणि बघू शकता एवढं जाड असं हे झालं आहे. आता जाड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काय करायचं, मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आहे. खूप पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, एकदमसुद्धा आपण पाणी घातल्यानंतर एकदम हे पीठ आपण जे रेडी केलेलं आहे ते एकदम पातळ होईल. त्याकडे थोडं थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नाश्त्यासाठी ही रेसिपी आहे ही झटकेपट बनते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण रात्री आपल्याला जेवणाचा कंटाळा येतो कधी कधी जेवायला, त्यावेळेस अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही असे हे डोसे म्हणा किंवा तुम्ही उत्तप्पासुद्धा म्हणू शकतात. अगदी टेस्टी असे बनतात आणि झटकेपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. आणि हा घरी साहित्य असलेल्या साहित्यापासून हे उत्तप्पे रेडी होतात. आता हे मी थोडंसं मिक्स केलं आहे. आता त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालते आणि आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. आता एवढं हे मिश्रण आपल्याला जाड ठेवायचं आहे, बघू शकता इतकं मी जाड ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत भाज्या. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं गाजर खिचून घेतलेलं आहे ते घालूया. आता ह्यामध्ये ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजर म्हणजे कुठल्याही भाज्या ज्या मुलांना आवडतात त्या घालू शकतात. त्याचप्रमाणे मी थोडंसं बीट घेतलेलं आहे खिचून ते घालते. प्रमाण वगैरे काही नाही, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्या भाज्या घालू शकतात. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो सुद्धा बारीक असा कट करून घेतला आहे, तो घालूया. 3 प्रकारच्या मी भाज्या घातलेल्या आहेत. आता ह्यामध्ये मी थोडीशी म्हणजे एक मोठी मिरची घेतली आणि ती ठेचून घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, ही सुद्धा आपण घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा आपल्याला मीठ बघायचं आहे. मीठ म्हणजे कमी पडत असेल तर ह्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ बघा आपण रेडी केलं होतं, हे बघू शकता तुम्ही कसं हे आपण मिक्स केल्यानंतर हे फुललं जातं. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आपल्याला एखाद 2 मिनिटासाठी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व ह्या भाज्या घातलेल्या आहेत त्या व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स झाल्या पाहिजेत. आता हे सर्व मिश्रण सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी खायचा सोडा हा 1 टेबलस्पून आपण सोडा घातलेला आहे आणि आपण मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे मिक्सरमध्ये जे पाणी आहे माझं अजून उरलेलं आहे हे आपण पाणी थोडंसं पुन्हा घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व बॅटर आहे हे रेडी झालं आहे, पण ह्याच्यामध्ये थोडंसं मला ना पुन्हा मीठ कमी वाटते म्हणून ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते आणि हे पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि मस्त असं हे बॅटर रेडी झालं आहे. इतकं आपल्याला जाडसर असं हे बॅटर बनवायचं आहे, खूप अगदी पातळसुद्धा बनवायचं नाही आहे. मिश्रण रेडी झाल्यानंतर मी एक पॅन घेतला आणि तो पॅन आहे आपण गॅसवर ठेवला. आता ह्याला आपण थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाचा वापर काही जास्त करायचा नाही, अगदी ते तव्याला असं थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण आहे हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता जसं तुम्हाला मोठा बनवायचा आहे, लहान बनवायचा आहे तेवढ्या साईजचा तुम्ही उत्तप्पा बनवू शकतात. आता मी 2 पळी ह्यामध्ये घातलेल्या आहे आणि थोडंसं असं आपण पसरवून घ्यायचं. पसरवून घेताना आपल्याला एकदम असं पातळ पसरवून घ्यायचं आहे. जसा उत्तप्पा असतो जाडसर तसाच थोडासा आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला गॅस आहे आपल्याला हा बारीक ठेवायचा आहे. आता हा उत्तप्पा आहे ना आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, मस्त असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता हा ना इथला वरचा भाग आहे तुम्हाला बघू शकता, मस्त ह्याचा ओलावा आहे हा पूर्ण कमी झाला आहे आणि ह्याला मस्त असे होल पडले आहेत बघू शकता. आता आपल्याला वरून आपल्याला थोडंसं असं तेल लावायचं आहे, अगदी खूप लावायचं नाही, अगदी थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे.
असा जाळीदार असा मस्त असा उत्तप्पा रेडी झाला. लहानापासून मोठ्यापर्यंत आवडेल असा हा उत्तप्पा रेडी होतो. मधल्या वेळात तुम्ही कधीही बनवू शकता. झटकेपट बनणारा हा असा उत्तप्पा रेडी होतो आणि चविष्ट आणि हा पौष्टिक असा उत्तप्पा आहे. जे लोक गाजर, बीट अशा गोष्टी खात नसतील मुलं, तर त्यांना आवडीने अशा पद्धतीने बनवून द्यायचा उत्तप्पा आहे. 1 ते 2 मिनिटात हा मस्त असा भाजून रेडी होतो. बघू शकता असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि कलर देखील बघू शकता की मस्त आलाय. आता हा भाजून आहे, हा रेडी झाला आहे. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडंसं पुन्हा मी तव्याला तेल लावून घेतलंय आणि पुन्हा आपण दुसरा उत्तप्पा बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व हे उत्तप्पे आपण बनवून घेऊया. मस्त असा रेडी होतो आणि चविष्ट बनतो आणि एकदम सॉफ्ट असा हा उत्तप्पा रेडी होतो. नाश्ता म्हटलं तर उत्तप्पा आपण बनवलेला आहे, त्याच्यासाठी चटणी तरही येणार. अगदी झटकेपट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला नारळाची चटणी दाखवते. तर मी थोडासा एक अर्धा वाटी ओला नारळ घेतले, तो बारीक असे तुकडे कट करून घेतले. ह्याच्यामध्ये तिखट जसं लागेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची घाला. मी एक मिरची घातलेली आहे. त्याचप्रमाणे थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा साखर घालूया. दुकानामध्ये जे आपण रेडीमेड चणे मिळतात, चणे शेंग मिळतात, ते आपण घरी नेहमी मुलांसाठी खायला आणतो, तेच हे चणे शेंग आहेत. ते मी जवळजवळ एक अर्धा वाटी ह्याच्यामध्ये चणे शेंग घालते. चटणी आहे हे मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही चटणी आहे ही बनवण्यात आली. अगदी बारीक ही आपण मिक्सरला फिरवून घेतली आहे आणि एवढी आपल्याला ही चटणी आहे ही एवढी आपल्याला पातळ ठेवायची आहे. अगदी टेस्टी अशी ही चटणी बनते, चवीला खूप सुंदर लागते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चटणी नक्की करून बघा. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला 1 वाटी पोहे आणि 1 वाटी रवापासून मी तुम्हाला नाश्त्याची रेसिपी दाखवलेली आहे. अगदी टेस्टी असा हा उत्तप्पा झाला आहे. हा उत्तप्पा तुम्ही टॅमॅटो सॉससोबत आणि चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता, इतका सुंदर लागतो. आणि चटणी येते अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने दाखवली, तीसुद्धा टेस्टी बनते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा. चॅनलवर कोणी जर का नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही उत्तप्पाची रेसिपी कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.